अष्टविनायक गणपती तीर्थक्षेत्रांपैकी डोंगरावर वसलेले आणि बौद्ध लेण्याच्या सानिध्यातील एकमेव क्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र लेण्याद्री. येथील श्री गणेशास श्री गिरिजात्मज नावाने संबोधले जाते. श्री क्षेत्र लेण्याद्री हे अष्टविनायक तीर्थक्षेत्रामधील सहावे स्थान असून ते स्वयंभू आहे. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. हा आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण शिवनेरी किल्ल्याची भटकंती केली होती आणि आज आलेलो आहोत अष्टविनायकांपैकी एक असलेल्या लेण्याद्रीच्या गणपतीच्या दर्शनासाठी. ही मी सध्या ह्या लेण्याद्रीचं जे गणपती मंदिराचं पार्किंग आहे, खाजगी पार्किंग आहे, त्याच्यामध्ये गाडी लावून आता जात आहेत दर्शनासाठी. वरती जावं लागतं, पायऱ्या आहे, या ठिकाणी लेणी सुद्धा आहेत. मंदिराची जी फ्री पार्किंग आहे ती थोडी दूरवरती आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी इथं लावली होती. आणि हा जो समोर जाणारा रस्ता आहे ह्या येणं आपण वरती तुम्हाला दूरवरती दिसत असेल, वर तुम्हाला झूम करून दाखवतो मी. या ठिकाणी ती लेणी आहे आणि एका लेणीमध्ये हे गिरिजात्मक गणपतीचं मूर्ती आहे तिथं आतमध्ये. मित्रांनो इथं पंचवीस रुपये तिकीट आहे प्रत्येकी आणि त्यानंतर आपण वरती जाऊ शकतो, कारण वरती लेणी असल्यामुळे इथं तिकीट चार्जेस आहे भारतीय पुरातत्व विभागाच्या वतीने. गिरिजा व आत्मज या शब्दापासून गिरिजात्मज शब्द निर्माण झाला असून गिरिजा म्हणजे माता पार्वती व आत्मज म्हणजे पुत्र असा या शब्दाचा अर्थ होतो. आठ नंबरच्या गुहेत गिरिजात्मकाचे देऊळ आहे. ह्या गुहेला गणेश लेणी असेही म्हणतात. देवळात येण्यासाठी तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनलेले आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केलेले आहे. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हटकेश्वर आणि सुलेमानच्या डोंगरामध्ये असलेल्या अठ्ठावीस लेण्यांपैकी एका लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असेही म्हणतात. हा भाग गोळेगाव या गावाच्या हद्दीमध्ये आहे. जवळूनच कुकडी नदी वाहते. या ठिकाणचा उल्लेख जीर्णापूर व लेखन पर्वत असा झाल्याचे आढळते. पार्वतीने ज्या गुहेत तपश्चर्या केली असा समज आहे, त्याच गुहेमागे पुन्हा गणेश भक्तांनी गणपतीची ही मूर्ती कोरली आहे. हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे म्हणून याला lenyadri असे नाव पडले आहे. मित्रांनो खूप पर्यटकांची गर्दी या ठिकाणी आहे. इकडे लेणी आहे बाजूला आणि या ठिकाणावर समोर दिसतंय तुम्हाला ह्या लेणीमध्ये इथं एक गिरिजात्मज गणपती मंदिर आहे. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तिकडं पण लेणी आहे समोर आणि इकडं पण लेणी आहे. आणि इथून आपण आता जाऊया गिरिजात्मजच्या दर्शनासाठी. इथं तुम्हाला चप्पल वगैरे काढून ठेवावं लागेल, कारण सर्वांनी काढलेले आहे इथं.
मित्रांनो, आपण जा बघू शकता तुम्ही समोरून जो रस्ता आहे त्यांना आलो होतो. आपण ह्या बाऱ्याने जाऊन बघू बघू काय इकडे कोणीच नाही आहे ना, इकडून जाऊ बघू काय तर, कारण इकडून आणि तिकडून एकाच ठिकाणी निघतोय आपण. बघू शकता मित्रांनो, खूप मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. तुम्ही बघू शकता ही अशी दर्शनाची रांग आहे बाहेरून. बघू शकता तुम्ही किती गर्दी झाली आहे इथं आता खाली उतरण्यासाठी. जाऊया आपण पण, कारण आपल्याला पण जायचं आहे लवकर. बघू शकता तुम्ही असं. आता इकडं ह्या लेणीत जाऊन बघूया आपण इथं काय आहे नक्की. इथं शक्यतो पाण्यास टाके टाईप काहीतरी दिसतंय. हा थोडंसं खोदलेलं आहे इथं. इकडं जाऊन बघूया. मागच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो तेव्हा इकडं काही जाणं झालं नव्हतं. ऊ <laughs> पाऊस या ठिकाणावर पाणी पडतंय. <laughs> तिथं बंद केलेलं आहे आतमध्ये, समोर बघूया.
मग तिथल्या लेण्याच्या घेतली काय आपल्या बरोबर?
हम्म. मित्रांनो, या ठिकाणी आरपार आहे छिद्र, जाऊन बघतोय त्यातून. धर सतीश, जाऊ दे, बघूया नक्की तिथं काय आता.
हे.
आतमध्ये आपण तिकडून इकडच्या गुहेत येऊ शकतो. आपल्याला ह्या जे गुहा आहे याच्यामध्ये काही मूर्त्या वगैरे किंवा कोणतंही कोरीव काम दिसत नाही आणि इकडे संपलेलं आहे आता. फायनली आपला हा जो अष्टविनायक गणेश मंदिर होतं त्याचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आम्ही आता खाली पण उतरलेलो आहोत. दोन दिवसापासून आम्ही या जुन्नर तालुक्याची भटकंती करीत होतो आणि फायनली आता परत जाणार आहोत या ठिकाणावरूनच. दोन दिवसामध्ये आपण हडसर किल्ला बघितला, त्याशिवाय नाणेघाट, जीवधन किल्ला, आत आज शिवनेरी किल्ला बघितला होता आणि शेवटून आपण गणपतीचं दर्शन घेतलं आणि याच ठिकाणी आपल्या या जुन्नर भटकंतीचा दैंड आता करतोय आणि थांबूया आता याच ठिकाणी. तुम्हाला नक्कीच हे सर्व जे सिरीज आवडले असेल आपल्या या जुन्नर भटकंतीमधले, कारण खूप सुंदर ठिकाणी आपण भटकंती केली होती आणि पुढं पण सुद्धा तुम्हाला अनेक वेगवेगळ्या ठिकाणी मला भटकंतीसाठी घेऊन जायचं आहे. त्यामुळे चॅनलला जर का तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता तुमचा निरोप घेण्याची वेळ आलेली आहे, तर थांबूया आता याच ठिकाणी. धन्यवाद.